आधी प्रथम या ठिकाणी जे काही घोषणा केली त्याबद्दल चांगलं आहे, परंतु या घोषणा करत असताना ज्या प्रवाशांना त्या STमध्ये बसावं लागतं ते STच्या पहिल्या सुधाराव्यात आणि STची अवस्था कशी झालेली आहे ते मला वाटतं सर्वांनी या सर्व ग्रामीण भागात असेल किंवा शहरी भागात असेल, STमध्ये गळके छप्पर आहेत, त्या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था नाही, त्या ठिकाणी जे काही बस स्थानकच त्या ठिकाणी खड्डेमय झालेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये जे आमचे परिवहनचे कर्मचारी आहेत त्या परिवहन कर्मचाऱ्यांना सुद्धा त्यांचे जे काही देणं लागतं, मग ते भत्ते असतील ते मिळले जात नाहीत. आणि अशा मोठमोठ्या घोषणा करून उपयोग नाही, पहिले आधी STचा कारोबार त्यांनी सुधारावा. आणि तुम्ही बघितलं असेल आज ठाण्याचं जे खोपटचं हे आहे या ठिकाणी नुसतं शौचालय किंवा प्रसाधन या ठिकाणी हे करून चालणार नाही, तर त्या ठिकाणी बसेसची या बसेस आहेत. आत्ताच मला वाटतं आम्ही एक महिन्यापूर्वीच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी 2000 बसेस घेण्याचा जो प्रस्ताव होता तो त्या ठिकाणी नाकारला आहे आणि त्याला मला वाटतं स्थगिती दिलेली आहे. कारण तुम्हाला माहिती असेल फक्त या घोषणा ज्या आहेत त्या कागदावर न राहता सर्वसामान्य जनतेला, सर्वसामान्य प्रवाशांना या ठिकाणी जी काही सुविधा द्यायला पाहिजे त्या सरकारच्या माध्यमातून देणं उचित ठरेल असं मी समजतो.
सर, एकनाथ शिंदेचा नुकताच वाढदिवस पार पडला आणि त्या वाढदिवसानिमित्त ठाणे शहरामध्ये विविध सामाजिक उपक्रम असतील किंवा खेळाचे उपक्रम असतील ते राबवण्यामध्ये आले होते, परंतु यामध्ये कुठेतरी कोपरीमध्ये जे आहे ती वेगळा प्रकार घडलेला आहे. दोन गटांमध्ये क्रिकेट सामन्यादरम्यान हाणामारी देखील झाल्याची घटना घडली होती.
काय झालंय की आज त्यांच्याकडे सर्व मोठमोठे रथी महारथी ज्यांच्यावरती 300-200 गुन्हे दाखल आहेत, मोठमोठे गुन्हेगार त्या ठिकाणी आहेत आणि त्यामुळे त्या गुन्हेगार प्रवृत्तीमध्ये अशा गोष्टी घडत राहणार. कारण शेवटी ही जी लढाई चालू आहे, आज बघा तुम्ही या महाराष्ट्राची अवस्था, देशाची अवस्था कशा पद्धतीने आहे. या ठिकाणी लाडकी बहीण योजना आहे, लाडका भाऊ आहे, शेतकऱ्यांची अवस्था काय आहे, सर्वसामान्य कामगारांची अवस्था काय, हे जे मगाशी तुम्ही मुद्दा इथं उपस्थित केला की STची अवस्था काय आहे. आज ग्रामीण भागामध्ये आता भाडेवाढ एवढी केलेली आहे 18%. त्या दिवशी मला वाटतं तिथल्या मंत्र्यांनी, परिवहन मंत्र्यांनी सांगितलं की 90 लाख रुपये महिन्याला या ठिकाणी तोटा या ठिकाणी आहे म्हणून. आणि असं असताना मोठमोठ्या घोषणा करणं, पहिला आधी या ठिकाणी पैशाची तरतूद आहे की नाही ते पहिलं बघा. सर्वसामान्यांना आपण काय दिलासा देऊ शकतो? नुसते थांबे व्यवस्थित बांधून चालणार नाही. ज्या ठिकाणी आज तुम्ही बघितलं असेल परिवहनच्या बसेस ज्या आहेत त्या हे आहेत. आज ठाणे महापालिकेच्या परिवहनची अवस्था काय आहे? गेले कित्येक वर्षापासून त्यांची देणी दिलेली नाहीत, कर्मचाऱ्यांना वेळेवर पगार मिळाला जात नाही आणि फक्त मोठमोठ्या घोषणा करायच्या त्या आणि कागदावरती राहायचा. हे जे चाललेलं आहे तो उलट जनता उघड्या डोळ्यांनी बघते.
तर शेवटचा प्रश्न, श्रीकांत शिंदे जे आहेत भूल देऊन ऑपरेशन करतात, ते डॉक्टर आहेत, परंतु मी भूल न देता ऑपरेशन करतो, मला हलक्यात घेऊ नका असं देखील उपमुख्यमंत्र्यांनी वक्तव्य केलं. काय वाटतं का?
मला वाटतं कोण कोणाला हलक्यात देत नाही, प्रत्येकाला माहिती आहे कोणाचं काय आहे काय आहे ते. शेवटी या सर्व तुमचा जो आज जो जो काही माज आहे हा फक्त नुसता सत्तेचा माज तुम्ही या ठिकाणी जनतेच्या ह्याच्यासाठी उपयोगी करा, कळलं की नाही? आणि हे जे तुमच्या ज्या काय वल्गना आहेत, हे एक पिक्चर झाला, दुसरा पिक्चर, तिसरा पिक्चर, हे पिक्चर सर्व बघणारी जनता आहे आणि ते ठरवणार आहेत कुठला पिक्चर चालवायचा कुठला नाही ते. त्यामुळे जनता सर्व बघते. फक्त या EVM मशीनचा खेळ जो आहे त्याच्यामुळे तुम्ही आज तरलेला आहात. त्यामुळे EVM machine सोडून बॅलेट पेपरवरती या, मग तुम्हाला तुमची जागा ते त्या ठिकाणी जनता ही दाखवून देईल.
तर सोलापूरकरने अगोदर शिवाजी महाराज आणि त्यानंतर आता बाबासाहेबांवर वक्तव्य केलं. शिवसेनेचे नेते आहेत, कसं दिसतं?
मला वाटतं ठाण्यात कुठे दिसतील तर त्यांना आम्ही नक्कीच चोपू त्यांना आणि अशा लोकांना पाठीशी त्यांना बंदोबस्त दिलेला आहे. तर तुम्ही जर अशी विधानं करत असाल अशा महापुरुषांच्या बद्दल, तर त्यांना मला वाटतं सरकार त्यांना का प्रोटेक्शन देते, म्हणजे सरकारचा हे पाठिंबा आहे का? त्यामुळे अशा लोकांना रस्त्यावरती फिरून न देणं आणि मग आमचे शिवसैनिक किंवा आम्हाला पण कुठे दिसले तर आम्ही नक्की त्यांना प्रसाद देऊ.